रामकृष्ण हरी. एकादशी आणि संक्रांत एकत्र आल्यावर हे केल्यास पुण्य नष्ट होते. नमस्कार मित्रांनो, आपण वर्षभर अनेक सण साजरे करतो, अनेक उपवास करतो, पण तुम्हाला माहीत आहे का, जेव्हा हरीची एकादशी आणि सूर्याची संक्रांत असा दुर्मिळ योग जुळून येतो तेव्हा ब्रह्मांडातील ऊर्जा आणि बदललेली असते. अशा वेळी नकळत केलेली एक छोटीशी चूक तुमच्या जन्मोजन्मीच्या पुण्याचा नाश करू शकते. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकले. शास्त्रात याबद्दल स्पष्ट इशारा दिला आहे. आजचा हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ ठरू शकतो, कारण आज मी तुम्हाला त्या गुपिताबद्दल सांगणार आहे जे सहसा कुणी सांगत नाही. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ आणि ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला कुणी विसरू नका आणि रामकृष्ण हरी लिहा. तुमच्या एका कमेंटमुळे तुमची उपस्थिती भगवंताच्या चरणी लागेल. आणि हो, हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आत्ताच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांच्याकडून ही चूक होणार नाही. एकादशी म्हणजे विष्णूची प्रिय तिथी आहे. संक्रांत सूर्याचे संक्रमण आहे. ही दोन्ही काळ शुद्धीकरणामुळे आहेत. पण मग असं का घडतं की ज्याने तुमचं पुण्य शून्य होतं? अनेक लोक म्हणतात, मी तर उपवास केला, दानही केले, मग माझं काम का होत नाही? याचं उत्तर दडलंय एकादशी आणि संक्रांतीच्या त्या मिलनात, जिथे नियमाची अदलाबदल झाली की अनर्थ होतो. आज तुम्हाला अशा 5 गोष्टी सांगणार आहे ज्या या दिवशी चुकूनही करू नका. शेवटची गोष्ट तर इतकी महत्त्वाची आहे की ती तुम्ही न पाळल्यास घरात लक्ष्मी कधीच टिकत नाही. रामकृष्ण हरी. ऐका सर्वजण. एकादशीला तांदूळ वर्ज्य असतो हे आपल्याला माहीत आहे, पण संक्रांतीला आपण तिळगुळ आणि खिचडीचा मान देतो. जर या दोन्ही गोष्टी तिथी एकत्र आल्या तर काय खावे? शास्त्रात सांगितलं आहे की जर तुम्ही एकादशी धरली असेल तर संक्रांतीचे अन्न दुसऱ्या दिवशी ग्रहण करा. एकादशीच्या दिवशी अन्नाचा कणही पोटात जाणं म्हणजे पुण्याचा ऱ्हास आहे. रामकृष्ण हरी. संक्रांत म्हणजे गोड बोलण्याचा सण, पण जर एकादशीच्या दिवशी तुम्ही कुणाबद्दलही वाईट बोललात किंवा कोणाचा अपमान केला तर तुमच्या एकादशीचे फळ तर जातेच, पण संक्रांतीचा दोषसुद्धा तुम्हाला लागतो. या काळात वाणी अत्यंत शुद्ध हवी. रामकृष्ण हरी. आता तुम्ही पुन्हा म्हणाल, दादा, मग आम्ही पुण्य कसं मिळवावं? या दुर्मिळ योगावर काही विशिष्ट उपाय आहेत जे तुमची रखडलेली काम पूर्ण करू शकतात. उपाय: तुळशीचा उपाय. एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणी घालू नका, पण संध्याकाळी तिळाच्या तेलाचा दिवा तुळशीजवळ लावा. त्यामुळे विष्णू आणि सूर्य दोन्ही प्रसन्न होतील. उपाय नंबर 2, पितृदोष निवारण. जर तुमच्या घरात कटकटी असतील तर संक्रांतीच्या एकादशीच्या दिवशी काळ्या तिळाचे दान करा. हे दान करताना मनात ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्राचा जप करा. उपाय नंबर 3, सुवासनीसाठी. या दिवशी सुवासनीने दुसऱ्या सुवासनीला हळद कुंकू लावून एखादे फळ, उदाहरणार्थ बोर किंवा पेरू दान केल्यास अखंड सौभाग्यवती लाभते. रामकृष्ण हरी. आता येतो आपण सर्वात महत्त्वाचा आणि मुद्द्याकडे. शास्त्रात असं म्हटलं आहे की एकादशी आणि संक्रांत एकत्र असताना जर तुमच्या दारातून कोणीही रिकाम्या हाती गेलं तर ते तुमच्या घराचं भाग्य घेऊन जातं. रामकृष्ण हरी. अनेक जण संक्रांतीच्या गडबडीत एकादशी विसरतात किंवा एकादशीच्या कडक उपवासामुळे संक्रांतीचे दान विसरतात. ही सर्वात मोठी चूक आहे. लक्षात ठेवा, या दिवशी पाणी सुद्धा दान करणं सोन्याचं दाना इतकं पवित्र आहे. जर तुम्ही या दिवशी केस धुतले किंवा नख कापली तर शास्त्र याला पुण्यनाश होण्याचे लक्षण मानले जाते. एकादशी आणि मकर संक्रांतीचा दुर्मिळ योग जेव्हा जुळून येतो तेव्हा ग्रहाची स्थिती आणि आध्यात्मिक ऊर्जा अतिशय तीव्र असते. अशा वेळी केलेल्या विशेष तोडगेचा उपाय 7 पिढ्यांची दरिद्री दूर करण्याचा आणि रखडलेली कामे मार्गी लावण्याची ताकद ठेवतात. सख्यांनो, हे उपाय अत्यंत प्रभावी आहे, त्यामुळे नीट समजून घ्या आणि श्रद्धेने करा. काळ्या तिळाचा महासंकल्प तोडगा. एकादशी आणि संक्रांत एकत्र असताना काळ्या तिळाला विशेष महत्त्व प्राप्त होते. काय करावे? एका तांब्यात पाणी घ्या, त्यात थोडे तीळ आणि गूळ टाका. हे पाणी सूर्यदेवाला अर्ध म्हणून अर्पण करा. अर्ध देताना ओम सूर्याय नमः आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या दोन्ही मंत्राचा उच्चार करा. फायदा, यामुळे तुम्ही कुंडलीतील सूर्य आणि शनीचे दोष दूर होतात आणि विष्णूची कृपा होते.
तुळशी पात्राचा गुप्त उपाय. या दिवशी तुळशीची पूजा करणे म्हणजे साक्षात लक्ष्मीच्या घरात पाचारण करण्यासारखे आहे. काय करावे? एकादशीला तुळशीला पाणी घालत नाहीत, पण तुम्ही तुळशीच्या कुंडीतील थोडी माती घेऊन त्याचा टिळा स्वतःच्या कपाळाला लावा. तसेच तुळशीजवळ तीळ टाकून गाईच्या तुपाचा दिवा लावा. दिव्याची ज्योत उत्तर दिशेला असावी. फायदा, घराण्यातील पितृदोष शांत होतो आणि घरात सुख शांती नांदते. रामकृष्ण हरी. सर्वांनी श्री विष्णू सूर्य महादान. संक्रांतीला दानाचे महत्त्व आहे आणि एकादशीला अन्नाचा त्याग असतो. मग दान काय करावे? काय करावे? या दिवशी गरिबाला किंवा गरजू व्यक्तीला पिवळे वस्त्र, काळे तीळ आणि सुकी सिदा म्हणजे तांदूळ सोडून इतर धान्य दान करा. जर शक्य असेल तर गाईला हिरवा चारा आणि थोडे गूळ तीळ खाऊ घाला. याचा फायदा, हे दान अक्षय ठरते, म्हणजेच याचे फळ आधीच संपत नाही. नंबर 4, घरातून नकारात्मक काढण्याचा तोडगा. जर तुमच्या घरात सतत आजारपण किंवा कटकटी असतील तर हा उपाय नक्की करा. आणि काय करावे? एकादशीच्या संध्याकाळी घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूंना तिळाच्या तेलाचा दिवा लावा. उंबरठ्यावर हळदीचे पाणी शिंपडा. फायदा, यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते आणि लक्ष्मीचे आगमन सुलभ होते. नंबर 5, इच्छापूर्तीसाठी अत्युत्तम मंत्राचा प्रयोग. तुमची एखादी इच्छा खूप दिवसापासून अपूर्ण असेल तर या दिवशी काय करावे? पिवळ्या कागदावर चंदनाचे तुमची इच्छा लिहा चंदनाने आणि तो कागद भगवान विष्णूच्या चरणाजवळ ठेवा. दिवसभर अच्युतम केशवम रामनारायणम कृष्ण दामोदर वासुदेव हरी या मंत्राचा 108 वेळा जप करा. तुमच्या दिवशी तो कागद, दुसऱ्या दिवशी तो कागद वाहत्या पाण्यात विसर्जन करा. महत्त्वाची सूचना, हे उपाय करताना मन शुद्ध ठेवा. कोणाबद्दलही मनात द्वेष धरू नका. शास्त्रात सांगितले आहे की जेव्हा आपण दुसऱ्याचे भले इच्छितो तेव्हा ईश्वर आपले भले आपोआप करतो. रामकृष्ण हरी. सख्यांनो, देव हा भावाचा भुकेला आहे असतो, पण नियम हे शिस्तीसाठी असतात. एकादशी आणि संक्रांतीचा हा योग तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी घेऊन येवो हीच ईश्वरचरणी. आज मी जे सांगितलं ते मनापासून पाळा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. जर तुम्हाला तुमच्या राशीनुसार काही उपाय हवे असतील तर तसंही लिहा. जाण्यापूर्वी पुन्हा एकदा आठवण करून देतो, व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, ओम नमो भगवते वासुदेवाय लिहून आपली श्रद्धा व्यक्त करा. सर्वांनी रामकृष्ण हरीचा जप करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन आणि रामकृष्ण हरिराम. तोपर्यंत आनंदी राहा आणि.